नमस्कार, PCMC smart सारथी वर हेल्थ टॉक्स विथ डॉक्टर ईशानीवर आपले हार्दिक स्वागत आहे. मी आपली डॉक्टर ईशानी चौधरी आणि आज आपण बोलणार आहोत जेवण कसे करावे, काय खायचं, किती खायचं यावर आपण नंतर चर्चा करूच. पण महत्त्वाचं म्हणजे एक मला तुम्हाला सल्ला असा द्यायचा आहे, drink your solids and eat your liquids. याचा अर्थ जेवण नेहमी चावून चावून व्यवस्थित करावे. याचे भरपूर फायदे आहेत. पहिले म्हणजे डायजेशन व्यवस्थित योग्यपणे होतं आणि त्याची सुरुवात डायरेक्टली माउथमधनंच सुरू होते. दुसरी गोष्ट, जे आपले न्यूट्रिएंट्स असतात त्याचा जास्तीत जास्त फायदा आपल्याला या चावून चावून खाण्याने होतो. आणि तिसरी गोष्ट, चावून चावून खाल्ल्यामुळे व्यवस्थित जेवणावरती लक्ष असल्यामुळे कॉन्शियस इटिंगमुळे ओव्हर इटिंग प्रिव्हेंट होतं, म्हणजे ओव्हर इटिंग होणार नाही आणि त्यामुळे वजन कंट्रोलमध्ये राहतं. अगदी सोपा सल्ला आहे. तुमच्यासाठी एक होमवर्क मी आणत आहे, ते म्हणजे पुढचा आठवडाभर प्रत्येक घास 32 वेळा व्यवस्थित हळूहळू चावून खायचा आहे. तर मग नागरिकांनो, करणार ना हे होमवर्क स्वतःच्या तब्येतीसाठी? लवकरच भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.